पण हा जातीपातीचा जो चिखल महाराष्ट्रामध्ये होतोय, घडतोय, याला यांचं काय राजकारण करायचं करू देत. माझी महाराष्ट्रातल्या माझी सर्व बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे, यातनं बाहेर या. यातनं आपल्या हाताला काही लागणार नाहीये. ही सर्व मंडळी फक्त केवळ तुमचा वापर करून घेतील. कुठे गेलं ते मराठा आरक्षण? लाखा लाखाचे मोर्चे निघाले. उन्हा तानामधनं माझे बांधव भगिनी सगळे सगळ्या ठिकाणी मोर्चे घेऊन फिरले. काय झालं त्याचं आठवत असेल तुम्हाला? तेव्हा एकटा राज ठाकरे तुम्हाला सांगत होता, हे होणार नाही, त्यांना करायचंच नाहीये. त्यांना निवडणुकीसाठी फक्त तुम्हाला उचकवायचं होतं. त्यांना फक्त तुम्हाला उचकवायचं होतं. त्या उचकवण्यामधनं फक्त मतं पदरात पाडून घ्यायची होती. आता नवीन काढलं, आता ओबीसी समाजाबद्दल काढलं, मग ते प्रकरण आता कोर्टात मध्ये गेलं. या सगळ्यांपासून माझे महाराष्ट्राच्या सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे, ह्या सगळ्या भामट्यांपासून दूर राहा.